आपण पाहता साई केबल टीव्ही नेटवर्क. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आज बुधवार. आज दुपारी अचानक पडलेल्या अवकाळी पावसानं केज व धारूर तालुक्यात अनेक ठिकाणी मोठं नुकसान केलंय. पाहूयात दिवसभराच्या ताज्या घडामोडी. प्रथम हेडलाईन्स. केज व धारूर तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपलं, शेतीचं प्रचंड नुकसान. हातातोंडाशी आलेला हरभरा, ज्वारी व गव्हाचं पीक मोठ्या प्रमाणात नुकसान. केज तालुक्यातील येवता इथं वीज पडून ओंकार सटवा निर्मळ हा अकरा वर्षाचा बालक मयत, तर एक जण जखमी. सातेफळ इथंही वीज पडून असुरबा भांगे यांच्या बैलजोडीचा मृत्यू. अवकाळी पावसानं केजच्या मुंढ्यात शेकडो शेतकऱ्यांच्या तूर मालाचं नुकसान. एस सेव्हन न्यूजच्या तक्रारीनंतर अधिकाऱ्यांनी दिलं लक्ष देण्याचं आश्वासन. आणि आता घेऊया या बातम्यांचा सविस्तर आढावा. बुधवारी दुपारी दोन ते अडीचच्या सुमारास अचानक आलेल्या अवकाळी पावसानं केज व धारूर परिसरातील शेतीचं अतोनात नुकसान झालंय. एरवी हवा वाटणारा पाऊस यावेळी मात्र शेतकऱ्यांचा कर्दनकाळ ठरलाय. केज व धारूर तालुक्यात पिकाबरोबरच काही ठिकाणी जीवितहानी झाल्याचं कळतंय. या दोन तालुक्याबरोबरच संपूर्ण मराठवाड्यात दिवसभर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस झाल्याचं कळतंय. केज तालुक्यातील येवता इथं वादळी वाऱ्याबरोबर आलेल्या अवकाळी पावसात दोन ठिकाणी वीज कोसळली. यामध्ये एक ठिकाणी अकरा वर्षाचा ओंकार सटवा निर्मळ या चिमुकल्याचा मृत्यू झालाय, तर अन्य दुसऱ्या घटनेत शेतात हरभरा पीक झाकत असताना नितीन आसुरबा धिंगाणे हा युवक शेतकरी जखमी झाला असून त्यास केजच्या शासकीय उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आलंय, तर त्याच्यावर उपचारही सुरू आहेत. पाहूयात एक रिपोर्ट.
आज केज व धारूर तालुक्यामध्ये अचानक अवकाळी पावसाने सुरुवात केली. दोन ते अडीच वाजेपासून या पावसाला सुरुवात झाली आणि केज तालुक्यातील विविध ठिकाणी हा पाऊस जोरात झाला. अवकाळी अगदी वादळासहित पाऊस झाला. विशेष म्हणजे तालुक्यातील येवता या ठिकाणी दोन वेगवेगळ्या ठिकाणी वीज पडून दोन घटना घडल्या.
एका ठिकाणी वीज पडल्यामुळं ओंकार सटवा निर्मळ हा मुलगा अकरा वर्षाचा मुलगा जागीच ठार झालाय. तर दुसऱ्या एका घटनाक्रमामध्ये आपण ज्या ठिकाणी उभा आहे, आज आमच्या सोबत हे जखमी आहेत, हे येवत्याचेच रहिवासी आहेत. नितीन आसरुबा धिंगाणे हे सुद्धा या वीज पडल्यामुळे जखमी झालेले होते. त्यांना या ठिकाणी उपचारासाठी आणलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं शेतात काय करत होता तुम्ही त्यावेळेस?
हरभरा झाकेला.
हरभरा झाकत होता. किती वाजता साधारणतः?
तरी अडीचच्या दरम्यान.
अडीचच्या दरम्यान.
अडीच.
केज तालुक्यातील दरडवाडी इथंही वीज पडून पंचेचाळीस वर्षीय भागवत रामदेव दराडे यांचा मृत्यू झालाय. केज तालुक्यातील सातेफळ इथंही वीज पडून आसरुबा भांगे यांच्या बैलजोडीचा मृत्यू झाला. केज व धारूर तालुक्यातील इतर गावातही अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. दोन्ही तालुक्यातील नुकसानीची अंतिम माहिती आलेली नसून माहिती आल्यानंतरच खरा अंदाज लागणार आहे. अवकाळी आज झालेल्या पावसानं केज तालुक्यातील शेतकऱ्यांनी येथील मोंढ्यात आणलेल्या तूर पीक मालाचं मोठं नुकसान झालंय. विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांनी गेली एक महिन्यापासून आपला माल मोंढ्यात आणला असून केवळ खरेदी विक्री संघाच्या गलतान कारभारामुळे आजपर्यंत त्यांच्या मालाचं माप होत नसल्यामुळे त्यांचा माल मोंढ्यात पडू नये. आज अवकाळी पाऊस झाल्यानं या सर्व शेतकऱ्यांचा माल पूर्णपणे पावसाने भिजलाय.
बुधवारी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान केज व परिसरात झालेल्या प्रचंड मोठ्या पावसानं केवळ अर्ध्या तासात पूर्णपणे शेतकऱ्यांचं होतं ते नव्हतं करून टाकलेलं. जवळजवळ या परिसरातील केज आणि धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे गहू आणि ज्वारी सारखी पिकं तर उद्ध्वस्त झालेतच, पण याशिवाय आपण इथं बघतोय आता केज शहरातील मोंढ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी गेली जवळजवळ महिन्या महिन्यापासून आपली तूर हे पीक जे हाती आलेलं पीक या ठिकाणी आणून टाकले, मात्र या अर्ध्या तासाच्या पावसानं ही सगळी तूर भिजून गेलेली आहे. आपण बघता हे जे झाकण्याचा प्रयत्न केलाय, पाऊस गेल्यानंतर झाकाझाकी करण्याचा शेतकऱ्यांनी पुढे काही होऊ नये म्हणून प्रयत्न केलेला आहे, परंतु इतकी भयान स्थिती झालेली आहे की यावर्षी पावसानं थोडीफार साथ दिली, शेतकऱ्याने चांगली शेती पिकवली आणि आपल्याला काहीतरी मिळेल आयुष्यात असं त्याला वाटलं होतं, परंतु त्याच्यानंतर प्रशासनानं आपण बघतोय महिना महिना त्यांची मापं झालेली नाहीत असं ते सांगतायत. या ठिकाणी आपण जर बघाल तर जरा थोडं बाजूला आहे. या ठिकाणी बघाल पूर्णपणे तुरीच्या खाली पाणी या ठिकाणी जवळजवळ मोठे ढोस साचलेले आपल्याला दिसतात. पूर्णपणे या ठिकाणी खाली तुरीच्या खाली पाणी गेलेलं आहे. जवळजवळ एक इंच पाणी, अर्धा फूट पाणी, जवळजवळ एक ते अर्धा फूट पाण्यात ही सगळी ढीग तुरीचे पोते या ठिकाणी आपल्याला असलेले दिसत आहेत. संपूर्ण या भागात पाणी साचलेलं आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना धान्य साठवायला या ठिकाणी सांगितलं होतं हे सगळे त्यांनी आता नंतर झाकलेलं आहे. विशेष म्हणजे पाऊस येऊन गेल्याच्या नंतर झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे आणखीन पाऊस येईल यासाठी त्यांनी झाकलेलं आहे. पण तुम्ही पुढेही बघा, संपूर्ण भागामध्ये या ठिकाणी पाणी साठल्यामुळं आपण जर या ठिकाणी बघितलं थोडं थोडंसं मी या ठिकाणी आपण बघा थोडंसं अलीकडल्या बाजूला पूर्णपणे पाणी आहे, जवळजवळ दोन फुटापेक्षा अधिक पाणी या ठिकाणी दिसतंय. प्रशासनाने याची दखल घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस फक्त शेतकऱ्यालाच दिलासा देणं योग्य नाही, कारण समस्या झाली काय बघा, अर्ध्यात जवळजवळ दोन फूट पाणी या ठिकाणी आपल्याला दिसतंय. या ढिगाखाली दोन फुटापेक्षा जास्त पाणी साठलेलं दिसतंय. या ठिकाणी जर केज या मुंड्यामध्ये प्रशासनाच्या वतीनं जर या ठिकाणी शेतकऱ्यांना माल साठवायला जर इथं ठेवलं असतं तरी कदाचित याच्यापेक्षा कमी नुकसान झालं असतं, परंतु या ठिकाणी कसलीच व्यवस्था नसल्यामुळं अक्षरशः या ठिकाणी ज्या ग्राउंडवर ही तूर शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे ही अत्यंत पूर्णपणे भिजल्यामुळं आता तिला भाव काय येतो हे सुद्धा बघणं आपल्याला गरजेचं आहे. विशेष म्हणजे गेली एक महिन्यापासून आपण जेव्हा आता आपण काही शेतकऱ्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेत आहोत, जे की सांगतायत आपल्याला एक एक महिन्यापासून ही मापं या ठिकाणी शेतकऱ्यांनी ठेवलेली आहेत. या ठिकाणी काही शेतकरी माझ्यासोबत आहेत, या मामा इकडे जरा आपण त्यांना विचारतोय, जरा पुढे या. किती दिवसापासून तुम्ही तूर आणली इथं?
एक महिन्यापासून तूर येत आहे.
एक महिन्यापासून आणली. काय सांगितलं तुम्हाला प्रत्येक वेळेस?
पण हा बा बारी येईल तेव्हा माफ करू, बारी येईल तेव्हा माफ करू.
अच्छा, अखेर शेवटी पावसानं भिजविली तूर.
हा भिजविली. हा,
बर, तर असे किती शेतकरी आता सध्या इथं आपले किती एकूण साधारण?
इथं शेतकरी असतील ना जवळ पाचशे दोनशे.
शेत दोनशे, जवळजवळ त्यांच्या मते दोनशे शेतकऱ्यांची तूर पिकाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ज्यांनी बाजारात आता शेवटची वेळ म्हणजे विकून आपल्याला पैसे मिळतील या उद्देशानं, परंतु शेवटी पावसानं त्यांना गाठलेलं आहे. पावसानं पुन्हा एकदा शेतकऱ्यावर हा, आणि काहींचं म्हणणं आहे, काय मत सांगाल तुम्ही तुमच्या या पिकाबद्दल?
व्यापाऱ्याच्या तुरीचं माप चालू आहे.
आणि
काय ऐकून तिकून पीक आलं तर लगे आमचं पीक गेलं, लगे पावसानं घालवलं.
तुम्ही जरा या शेतकऱ्याची हालत बघा, म्हणजे माणूस म्हणून जगताना आपण बघतोय एक शेवटी माणूस कष्ट करत, तुम्ही जरा या शेतकऱ्याची अवस्था बघा. हा आहे आमचा भारतीय शेतकरी, हा आहे महाराष्ट्रातला बीड जिल्ह्यातला आणि केज तालुक्यातील शेतकरी, ज्याची अवस्था बघा, रात्रंदिवस कष्ट करून लोकांसाठी पिकवायचं आणि शेवटी नैसर्गिक आपत्ती असेल किंवा प्रशासनाच्या निष्काळजीपणा असेल त्यामुळे जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर ही खरोखर गंभीर बाब आहे. याची दखल घेणं प्रशासनानं खूप गरजेचं आहे.
खरं पाहता खरेदी विक्री संघ ही एक कमिशन एजंटचं काम करणारी संस्था आहे. अशा वेळी शेतकऱ्याच्या मालासाठी व्यवस्था करणे ही या संस्थेचं कर्तव्य आहे. मात्र पाऊस पडल्यानंतर या संस्थेचा एकही अधिकारी अथवा कर्मचारी या ठिकाणी हजर नव्हता. यासाठी शेतकऱ्यांना दिवस रात्र राखण करत या ठिकाणी थांबावं लागतंय. आज एस सेव्हन न्यूजनं सर्व गोष्टींचा मागोवा घेतला असता कृषी उत्पन्न बाजार समितीनं तीन काटे उपलब्ध करून दिलेले असताना खरेदी विक्री विभाग याकडे गंभीरतेनं पाहत नसल्यानं शेतकऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. एस सेव्हन न्यूजनं या बाबतीत केज व धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा निर्धार केला असून याकरिता केजचे तहसीलदार व उपजिल्हाधिकारी स्वामी साहेब यांना भेटून कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. पाहूयात याबाबतचा हा रिपोर्ट.
दिलेत आम्ही यांना. सध्या खरेदी विक्री संघाचं तिथं कुणीच माणूस नाही. आज फक्त पंचवीस कट्टे काहीतरी सकाळपासून झालेत असं यांचं म्हणणं. सर, केवळ प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे, म्हणजे खालच्या जे संबंधित जबाबदार प्रशासन आहे यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या आज तूर आम्ही आता रेकॉर्डिंग केली, दीड दीड फुटामध्ये पाणी पूर्ण साचलेले मैदानामध्ये. तर आमची एवढी हे आहे की संबंधित जे खरेदी विक्री संघ यांना नेमकं काय कारण आहे किंवा त्यांनी का, काटे उपलब्ध असताना सुद्धा त्यांचा असा शेतकऱ्यांचा आरोप आहे की व्यापाऱ्यांचे गुपचूप त्यांचे माप केले जातात. सर, आता तुम्हाला काही मी काही तत्वज्ञान सांगायची गरज नाही की दोन तीन वर्षाच्या दुष्काळानंतर यावर्षी थोडंसं पैशाची पिकं नगदी हातात आली ती, आणि तीही जर शेवटच्या अशा म्हणजे नैसर्गिक आपत्ती असेल किंवा अनेक प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे, तर आमची इच्छा आहे की आज यांना काहीतरी आपल्याकडून आश्वासन मिळावं, ते तूर कसं लवकर माफ होईल म्हणून. साहेब योगायोगाने आहेत वरिष्ठ साहेब.
त्यांना बोलून आम्ही बीडलाच निघालो. त्या बी मुलाही मी बोलवलं आहे बीडलाच, त्या पांडव मॅडम तिथल्या मार्केट तुमच्या त्या खरेदी करणाऱ्यालाही मी आता बोलून घेतो. तुमची अडचण बरोबर आहे, म्हणजे मला जेव्हा थेंब आला तेव्हाच लक्षात आला होता मुद्दा, आंबाजोगाईत हाच मुद्दा कॉमन आहे. त्यांना घेतो बोलवून, मी करतो व्यवस्था. मी आता चालू बीडलाच चालू होतो विषय
याच्यात कसं आहे सर, फक्त खरेदी विक्री संघाने नेमकं काय त्यांची म्हणजे कोणत्या आधारे त्यांनी उगाच विनाकारण,
काय काय त्या अडचण काय, बारदाना मिळाला, जागा मिळाली, सगळे मिळाल्यावर बा काटा व्हायला पाहिजे वेळेवर, बरोबर आहे तुमचं,
आमचं तेवढंच म्हणणं आहे की तो काटा व्हायला पाहिजे.
त्याची सर्वस्व जिम्मेदारी सब कमिशन एजंट म्हणून त्यांचीच आहे.
बरोबर आहे,
फेडरेशनचे जे सब कमिशन एजंट आहेत त्याचा जो त्यांना कमिशन मिळते आणि मार्केट कमिटीने फक्त त्यांना काटे पुरवायचे, प्यायला पाणी पुरवायचे शेतकऱ्यांना, ते त्यांनी त्यांची जिम्मेदारी, त्यांची जागा उपलब्ध करून देणं आणि सर्वस्वी जिम्मेदारी ही त्या प्रशासनाची, त्या स्थानिकच्या त्या सब कमिशन एजंटचे जी आहेत यांची.
मान्य आहे मला, मान्य आहे, मान्य आहे.
आणि साहेब त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचं व्यापाऱ्याचे माप होते. मी स्वतः मी शेतकरी, माझी तूर आहे तिथं आता, मी साळेगावचा, तुम्हाला सांगतो आम्ही तिथं साधं सुद्धा गेलो नाही की बाबा आमचं माप लवकर करा, काय चाललंय काय नाही ह्याच्यावर कधीही आम्ही तिथं साधं सुद्धा गेलो नाही. परंतु साहेब तुम्हाला मी सांगतो रात्रीनं व्यापाऱ्याची माप मापं होते आणि त्याच्यामुळे ही सगळं तुम्हाला मी सांगतो. एक तर अगोदर तर निसर्गानं म्हणजे अगोदर तर म्हणजे सगळी परिस्थिती वाईट आहे.
हा असं काहीतरी पद्धती करावं.
आलं आलं की टोकन द्यायचं त्याला, नंबरिंग पडतंय, नंबर प्रमाणे आपोआप बोर्ड लावून ठेवला, ज्याचा नंबर असेल त्याचा नंबर आपोआप येतो. किंवा यांचा पण झाला ते म्हणजे मला दहावा नंबर आहे, मी लगेच तयार असतो अकरावा नंबरसाठी, लगेच हे बाराव्या तयार असतात, म्हणजे हेराफेरी व्हायचं काही कारण नाही.
आणि दुसरं सर, आता आता हे
ह्यांच्या सगळ्या मागण्या मी त्या बीएमओच्या कानावर घालतो, साहेबाकडे बोलून घेतो आणि माझ्याकडून जेवढा प्रयत्न करायचा तेवढा करतो.
म्हणून टोकन द्यायचा आला तरी काही नाही. हा,
तुमच्या सगळ्याचा म्हणण्याचा मत अर्थ एकच आहे, वेगळ्याने परत सांगायची गरज नाही.
बर
मी संध्याकाळी ह्यांच्यासोबत बोलतो मी, ठीक आहे?
बर बर
अहो, आम्हाला टोकनची व्यवस्था करा, म्हणजे
हो
आणि सर व्यवस्थेचं एक कारण नेहमीचा प्रश्न आहे तिथला, व्यवस्थेचा एक नेहमी तिथं माल आणून टाकल्यानंतर ग्राउंड किमान प्लेन तरी पाहिजे.
मग खूप हे होतं.
आता तुम्ही बघितलं ना सर, पूर्ण खड्डे तिथं, आणि खड्डे असल्यामुळे असा छोटा बी पाऊस आला तर पाणी त्या पीक म्हणजे मालाच्या खाली साचतंय आणि याच्यामुळे मालाचं लय नुकसान होतं.
आणि त्यात पाणी साठलं.
तर जर कमिशन एजंट असतील संबंधित यंत्रणा तर त्यांनी किमान शेतकऱ्यांच्या मालासाठी ओटे तरी करायला पाहिजेत की जिथं की त्यांचा माल भिजणार नाही किंवा काही अशी व्यवस्था केली.
नाही, ओटे असते तर मालच भिजला नसता, कारण वरून झाकलंय शेतकऱ्यांनी, पण खालून
हा.
नाही नाही, पण खालून
खालचं जे पाणी आलंय त्याच्यामुळे ते नुकसान व्हायला लागले.
धारूर तालुक्यातील वादळी वाऱ्यासह घडलेल्या पावसात गावंदरा, कारी, भोगलवाडी व तेलगाव परिसरात मोठं नुकसान झालंय. देवदहिफळ, फकीरजवळा, संगम व चाटगाव परिसरातही गारांचा पाऊस झाल्यानं उभ्या पिकांचं व आंब्याचं मोठं नुकसान झालंय. पाहुयात या पावसामुळे कारी येथील अध्यापक महाविद्यालयाचे झालेलंही नुकसान. धारूर तालुक्यातील संगम येथील जिल्हा परिषद शाळेचं मोठं नुकसान झालंय. पाहुयात धारूरचे ज्येष्ठ पत्रकार अनिल महाजन यांनी पाठवलेली काही ही दृश्य. पाहुयात बातमी ग्राहक दिनाची. आज तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार शंकरराव बुरांडे, एस पी आव्हाड, प्रसाद रुपदे, हनुमंत इंगळे, हर्षद कांबळे व शेतकरी संघटनेचे नेते जे डी देशमुख, सामाजिक कार्यकर्ते नाशेर मुंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. आपले शहर व परिसरातील ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा एस सेवन न्यूज. आता दररोज न चुकता रात्री नऊ व दहा वाजता आणि याच बातमीपत्राचं पुनर्प्रसारण दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात व दहा वाजता आणि पुन्हा दुपारी दोन वाजता आपलं घरचं हक्काचं चॅनल एस सेवन न्यूज वर आपण पाहत राहा एस सेवन न्यूज. तोपर्यंत नमस्कार.